नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. 2014मध्ये देशाच्या सत्तेवर मोदी सरकार आलं. त्याच्यानंतर सतत हे सरकार काँग्रेस निर्मित इकोसिस्टीमशी लढण्याचा प्रयत्न करते. सरकार तुम्हारी सिस्टीम हमारी हे वास्तव मोडून काढण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये अर्थात मोदी सरकारला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. सापाचं मस्तक तर ठेचलेलं आहे, परंतु शेपूट मात्र अजून वळवळते. दिल्लीतल्या स्फोटानंतर al falah university उजेडात आली आणि या युनिव्हर्सिटीचे प्रतापसुद्धा उजेडात आले. UGCची मान्यता नसताना राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अधिकारी या युनिव्हर्सिटीला पोसण्याचं काम करत होते. या युनिव्हर्सिटीवर कोट्यवधी रुपये उधळत होते. अस्तिनेतले हे निखारे कोण आहेत ते शोधण्याची जबाबदारी आणि त्यांना ठेचण्याची जबाबदारी आता केंद्र सरकारवर आलेली आहे. 2000चं पहिलं दशक हे घातपात आणि बॉम्बस्फोटांचं दशक होतं. या काळामध्ये पाकिस्तान पुरस्कृत indian mujahideen या दहशतवादी संघटनेचा जोर जबरदस्त वाढला होता. या संघटनेचा एक सदस्य mirza shahid beg, हा मिर्झा उत्तर प्रदेशमधल्या आझमगडचा. या आझमगडमध्ये त्याने इंडियन मुजाहिदीनसाठी आझमगड मॉड्यूलची स्थापना केली, अनेक दहशतवाद्यांची भरती केली आणि देशभरामध्ये अनेक स्फोट केले. या mirza shahid बेगचा संबंध अल फलाह युनिव्हर्सिटीशी होता हे आता तपासामध्ये उघड झालेलं आहे. मिर्झा अजून भारतीय तपास यंत्रणांना सापडलेला नाहीये. पाकिस्तान अफगाणिस्तानच्या सीमेवर तो कुठेतरी कार्यरत आहे अशी माहिती भारताकडे आहे. देशातील कोणत्याही विद्यापीठाला जर केंद्र सरकारचं अनुदान मिळायचं असेल तर UGC act 1956च्या अंतर्गत ते दिले जातं. UGCच्या मान्यतेशिवाय हे अनुदान कोणत्याही विद्यापीठाला मिळू शकत नाही. हरियाणाच्या फरीदाबादमध्ये जी al falah university होती त्या युनिव्हर्सिटीकडे या UGCची मान्यता नव्हती, तरीसुद्धा 2015मध्ये या युनिव्हर्सिटीला 6 कोटी रुपयाचं अनुदान राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या पुढाकाराने देण्यात आलं. त्याच्यानंतर 2016मध्ये 10 कोटी रुपये देण्यात आले. All India Council of Technical एज्युकेशनच्या माध्यमातून याच युनिव्हर्सिटीमध्ये जे जम्मू काश्मीरचे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना 1.10 कोटीचं अनुदान देण्यात आलं. याचा अर्थ काय? याचा अर्थ UGCची मान्यता नसताना या विद्यापीठावर कोट्यवधी रुपयांची खैरात करण्यात येत होती आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारमध्ये बसलेले काही अधिकारी प्रयत्न करत होते, या युनिव्हर्सिटीच्या भल्यासाठी राबत होते. एखाद्या विद्यापीठाकडे जर UGCची मान्यता नसेल तर त्याला केंद्र सरकारचं अनुदान मिळणार नाही ही बाब तर उघडच आहे, परंतु विषय तेवढ्यापुरता मर्यादित नाही आहे. जर UGCची मान्यता नसेल तर या विद्यापीठामध्ये जे विद्यार्थी शिकतात त्यांना ज्या डिग्र्या मिळतात त्या डिग्र्यांना कागदाच्या कपट्यापेक्षा जास्त किंमत नाही आहे. याचा अर्थ गेली काही वर्ष या विद्यापीठातून जे विद्यार्थी शिकून उत्तीर्ण झाले, ज्यांनी डिग्र्या घेतल्या, त्या डिग्र्यांना कागदाच्या कपट्यापेक्षा जास्त किंमत नाही आहे. अर्थात या विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक आयुष्य आहे ते बर्बाद झालेलं आहे. आणि हे जे पाप आहे त्या पापामध्ये फक्त अल फलाह ट्रस्ट या ट्रस्टचे अधिकारी सामील नाही आहेत. या पापामध्ये केंद्र सरकारचे अधिकारी सामील आहेत, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अधिकारी सामील आहेत, ज्या अधिकाऱ्यांनी अल फलाह युनिव्हर्सिटीची जी पापं आहेत ती नजरेआड केली आणि या युनिव्हर्सिटीच्या मागे राहिले, या युनिव्हर्सिटीला अनुदान देत राहिले आणि त्याच्यामुळे या युनिव्हर्सिटीची प्रतिष्ठा वाढत गेली. ही प्रतिष्ठा वाढवण्याचं काम या केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी केलं. या केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांचा छडा लावून आता त्यांना गजाआड करण्याची वेळ आलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून शैक्षणिक उपक्रमांवर दरवर्षी हजारो कोटी रुपये खर्च केले जातात. जागतिक स्पर्धेमध्ये भारताचा विद्यार्थी कुठेही मागे पडू नये म्हणून हा खर्च केला जातो. परंतु काँग्रेसच्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होती की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. ती परिस्थिती मोदी सरकारच्या काळामध्ये उद्भवू नये याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. स्किल इंडिया या उपक्रमाच्या अंतर्गत देशभरामध्ये इंडिया AI mission सुरू करण्यात आलं. याचं उद्दिष्ट काय होतं? याचं उद्दिष्ट हे होतं की देशाचा जो विद्यार्थी आहे तो AI आणि डेटाच्या क्षेत्रामध्ये कुठेही मागे पडू नये, कारण AI आणि डेटा हे आजच्या काळातले परवलीचे शब्द बनलेले आहेत आणि आजच्या काळातला जो विद्यार्थी आहे त्याला AI शिवाय चार पावलं सुद्धा पुढे टाकता येणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. मोठ्या शहरांमध्ये तर AI आणि डेटाच्या शिक्षणासाठी बरेच पर्याय उपलब्ध असतात, परंतु टियर 2 आणि टियर 3 सिटीमध्ये अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध नसतात. त्यामुळे या क्षेत्रातल्या शैक्षणिक संस्था हेरून त्या क्षेत्रामध्ये AI compute infrastructure निर्माण करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे आणि या उपक्रमासाठी केंद्र सरकार अक्षरशः प्रचंड पैसा खर्च करताना दिसते. परंतु अल फलाह युनिव्हर्सिटीच्या अनुभवावरून आपल्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे, जर चुकीच्या ठिकाणी तुम्ही पैसा खर्च केलात तर त्या ठिकाणी कदाचित हे प्रशिक्षण सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न मिळता दहशतवाद्यांना मिळू शकतं आणि त्यामुळे केंद्र सरकारने हा पैसा कुठे खर्च केला जातोय, त्याचा लाभ कोण घेत आहे, ज्या शिक्षण संस्थांमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून हा खर्च केला जातोय का, त्या शिक्षण संस्था त्या योग्यतेच्या आहेत की नाही याचा तपास घेण्याची गरज आहे. देशातील वेगवेगळ्या अल्पसंख्याक गटांनी आपल्या आपल्या समाजासाठी विविध अल्पसंख्याक संस्थांची निर्मिती केलेली आहे. या संस्थांची संख्या खूप मोठी आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मुस्लिमांशी संबंधित अल्पसंख्याक संस्थांचा जो नंबर आहे तो सर्वात जास्त आहे. स्वाभाविकपणे सर्वात जास्त आहे, कारण मुस्लिम हा या देशातला सगळ्यात मोठा अल्पसंख्याक गट आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून या संस्थांना जे अनुदान मिळतं ते राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या माध्यमातून मिळतं. त्यामुळे या संस्था ज्यांना केंद्र सरकारचं अनुदान मिळतं त्या योग्य आहेत का, त्या निकषांची पूर्ती करतात का, आपला पैसा सत्कारणी जातोय का, हे पाहण्याची जबाबदारी राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची होती. परंतु अल फलाहच्या उदाहरणावरून ही बाब स्पष्ट आहे की राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाने ही जबाबदारी पार पाडलेली नाहीये. कदाचित या आयोगामधले काही अधिकारी भ्रष्टाचार करून अशा संस्थांना अनुदान देण्याचं काम करतात ज्या संस्थांकडे हे अनुदान घेण्याची पात्रताच नाहीये. त्यामुळे गेल्या 10-20 वर्षामध्ये अशा संस्थांना केंद्र सरकारच्या माध्यमातून जो पैसा गेलेला आहे त्या पैशाचं ऑडिट होण्याची गरज आहे. हे ऑडिट ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपल्या लक्षात येईल की केंद्र सरकारच्या पैशाची बर्बादी किती झालेली आहे आणि केंद्र सरकारचा पैसा सत्कारणी किती ठिकाणी लागलेला आहे. कोणते झारीचे शुक्राचार्य राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगामध्ये काम करतायत आणि त्यांच्या भ्रष्टाचारामुळे किती संस्थांचं भलं होत आहे. अल फलाह समूहाची आता ईडीच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे. अल फलाह ग्रुपचा चेअरमॅन जवाद अहमद सिद्दीकी याची चौकशी ईडीचे अधिकारी करतायत. त्याच्यामुळे अल फलाशी संबंधित आणखी काही भानगडी येत्या काही दिवसामध्ये बाहेर येतील अशा प्रकारची शक्यता आहे. Al Falah university ही दहशतवादाची प्रयोगशाळा बनली होती, ही बाब तर आता उघड झालेली आहे. जवाद अहमद सिद्दीकीच्या आशीर्वादाने इथे दहशतवादाचे किती प्रयोग झाले ही बाब आता येत्या काही दिवसामध्ये उघड होण्याची शक्यता आहे. अल फलाह युनिव्हर्सिटीच्या भानगडींची सुरुवात जवाद अहमद सिद्दीकी याच्यापासूनच होते. 10 नोव्हेंबर रोजी दिल्लीमध्ये कार स्फोट झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी News डंकाने एक व्हिडिओ केला होता, ज्या व्हिडिओमध्ये अल फलाह युनिव्हर्सिटीचं गोडबंगाल आम्ही बाहेर काढलं होतं. जवाद अहमद सिद्दीकी हा किती घोटाळेबाज आहे, त्याने कोणत्या प्रकारचे घोटाळे केलेले आहेत आणि तो तिहार तुरुंगात जाऊन आलेला आहे, ही जी माहिती आहे ती News डंकाने सर्वात आधी जनतेच्या समोर आणली होती. परंतु ही जी अल फलाह युनिव्हर्सिटी आहे त्याचा जो चेअरमॅन आहे जवाद अहमद सिद्दीकी, हा एक खूप मोठा फ्रॉड आहे. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की हे जे अल फलाह प्रकरण आहे ते निश्चितपणे एक गौडबंगाल आहे. मी थोडा तपास करण्याचा प्रयत्न केला, मी थोडी शोधाशोध केली, मला लिंक्डइनवर जवाद अहमद सिद्दीकी याचं प्रोफाईल मिळालं. त्याच्यामध्ये Al Falah investment, Al Falah trust, Al Falah university या तिघांचा उल्लेख होता. हा त्याचा चेअरमन आहे, या अल फलाह ग्रुपचा चेअरमन आहे. मिली गॅझेट नावाची एक मला लिंक मिळाली आणि या लिंकवर मी जेव्हा तपास केला तेव्हा मला एक जुनी बातमी मिळाली. याची एक नॉन बँकिंग कंपनी आहे ही अल फलाह इन्व्हेस्टमेंट, आणि या कंपनीच्या माध्यमातून हा हलाला बँकिंग करतो, म्हणजे इस्लामिक बँकिंग. याने अनेक गरीब मुस्लिमांचे पैसे जमा केले आणि ते पैसे अक्षरशः गिळले. आणि जेव्हा लोकांना या घोटाळ्याची माहिती मिळाली, लोकांना कळलं की या माणसाने आपले पैसे हजम केलेले आहेत, तेव्हा लोकांनी त्याच्या विरोधात तक्रार केली आणि या तक्रारीनंतर याची रवानगी त्याच्या दोन लहान भावांसह तिहार तुरुंगामध्ये झाली होती. म्हणजे ज्या अल फलाह युनिव्हर्सिटीच्या बाबत आपण बोलतोय त्याचा जो चेअरमॅन आहे तो तिहार तुरुंगात जाऊन आलेला आहे, कदाचित आजही तो तिहार तुरुंगामध्ये आहे. आता या जवाद अहमद सिद्दीकीचा मुजम्मिल गनीशी काही संबंध आहे का, अटक केलेल्या अन्य डॉक्टरांशी काही संबंध आहे का, हे अजून उघड झालेलं नाही, तो तपासाचा भाग आहे. परंतु ज्या युनिव्हर्सिटीचा चॅन्सेलर कधी काळी तिहार तुरुंगात जाऊन बसून आला असेल, ज्याला अटक झाली असेल, त्या युनिव्हर्सिटीमध्ये जे डॉक्टर आहेत ते जर जिहादी निघाले तर त्याच्यामध्ये फार आश्चर्य वाटण्याची गरज नाही आहे. इथे प्रश्न फक्त एवढाच आहे की दाल में कुछ काला आहे की पुरी दाल काली आहे, हा तपासाचा भाग आहे आणि आपल्या तपास यंत्रणा तितक्या समर्थ आहेत ते निश्चितपणे या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहेत. अल फलाह नावाची भानगड जी जनतेच्या समोर उघड झालेली आहे त्या भानगडीचं मूळ कदाचित जवाद अहमद सिद्दीकी हाच असू शकेल. काश्मीरमधल्या डॉक्टरांना हरियाणाची वाट दाखवणारा त्यांना अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये नोकरी देण्याचं कारण सुद्धा हा जवाद अहमद सिद्दीकीच असू शकेल. अशी एक व्यक्ती जी 2000 साली घोटाळ्याप्रकरणी आपल्या भावांसह तिहार तुरुंगामध्ये जाऊन आलेली आहे, तिहार तुरुंगामध्ये सजा भोगून आलेली आहे, अशी व्यक्ती जेव्हा एखाद्या युनिव्हर्सिटीची चेअरमॅन असते तेव्हा त्या युनिव्हर्सिटीवर केंद्र सरकारची बारीक नजर असणं गरजेचं आहे.
परंतु दुर्दैवाने तशा प्रकारची नजर ठेवण्यात आली नाही आणि त्याच्यामुळे ही पुढची भानगड झालेली आहे. जवाद अहमद सिद्दीकी आणि त्याचा जो गोतावळा आहे त्या गोतावळ्याच्या भानगडींचे आकडे खूप मोठे आहेत. अल फलाहचे ट्रस्टी आणि त्यांच्या नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशनमध्ये ईडीला 198 कोटी रुपये सापडलेले आहेत. जवाद अहमद सिद्दीकीच्या पॅन कार्डशी कनेक्टेड जी 12 बँक खाती आहेत त्या बँक खात्यांमध्ये 2005 ते 2019 या काळामध्ये 15.79 कोटी रुपये डिपॉझिट करण्यात आले आणि त्यापैकी 2.42 कोटी रुपये काढण्यात आले. सगळा व्यवहार रोकडमध्ये झाला. अल फलाह ट्रस्टच्या बँक खात्यामध्ये 12.78 कोटी रुपये रोकड जमा करण्यात आलेली आहे. युकेच्या एका अज्ञात बँक अकाउंटमधून या अकाउंटमध्ये $10,000 जमा करण्यात आलेले आहेत. हे $10,000 पुस्तक प्रकाशनासाठी जमा करण्यात आल्याची नोंद आहे, परंतु हे जे बँक खातं आहे ते अज्ञात आहे आणि त्याची काहीतरी भानगड आहे असा संशय ईडीच्या अधिकाऱ्यांना आहे. जवाद अहमद सिद्दीकी आणि अल फलाहच्या ट्रस्टींची भारतामध्ये आणि आखातामध्ये जी मालमत्ता आहे ती डोळे पांढरे करणारी मालमत्ता आहे. या युनिव्हर्सिटीचा आणि हरियाणा सरकारचा जुना पंगा आहे. हरियाणामध्ये जेव्हा 2007मध्ये काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा ते काँग्रेसच्या सरकारने या युनिव्हर्सिटीला एक निर्देश दिले होते की या युनिव्हर्सिटीमध्ये जे गैर अल्पसंख्याक विद्यार्थी आहेत किंवा त्यांना आपण हिंदू विद्यार्थी म्हणू शकतो, अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही 40% जागा आरक्षित ठेवा. परंतु हरियाणा सरकारचा हा जो आदेश आहे तो या युनिव्हर्सिटीने फाट्यावर मारला. या आदेशाच्या विरोधात युनिव्हर्सिटी कोर्टामध्ये गेली आणि कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला. म्हणजे या युनिव्हर्सिटीमध्ये कमीत कमी हिंदू विद्यार्थी यावेत या दृष्टीने हा जवाद अहमद सिद्दीकी प्रयत्नशील होता आणि त्याचं कारण उघड आहे, कारण हिंदू विद्यार्थी जर मोठ्या संख्येने या युनिव्हर्सिटीमध्ये असते तर कदाचित त्यांचे हे जे धंदे आहेत दहशतवादाशी संबंधित त्याचं बिंग फार आधीच फुटलं असतं. या देशामध्ये खाजगी शिक्षण संस्थांचं पेव फुटलेलं आहे आणि अशा शिक्षण संस्थांचे जे प्रमुख असतात, चेअरमन असतात, ते भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली किंवा एखाद्या गंभीर गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये जर तुरुंगात गेलेले असतील तर त्याचे परिणाम काय होतात हे अल फलाहच्या उदाहरणावरून स्पष्ट झालेलं आहे. अशा शिक्षण संस्थांमध्ये गुन्हेगारी आणि दहशतवादाचे धडे कदाचित दिले जाऊ शकतात. त्यामुळे केंद्र सरकारने अशा पदांवर जे व्यक्ती विराजमान आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेण्याची गरज आहे, किंबहुना अशा प्रकारचा कायदा करण्याची गरज आहे. देशातील ज्या नामांकित शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांच्या प्रमुखपदी ज्या व्यक्ती आहेत त्या दाखलेबाज नसाव्यात, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्याची नोंद नसावी. अल फलाहच्या उदाहरणावरून एक बाब स्पष्ट झालेली आहे, ज्या शिक्षण संस्थेचा प्रमुख जवाद अहमद सिद्दीकी सारखा दाखलेबाज व्यक्ती असतो त्या शिक्षण संस्थेमध्ये mirza shahid beg सारखे दहशतवादी तयार होतात, त्या शिक्षण संस्थेमध्ये डॉक्टर मुजम्मिल सारखे लोक शिकवण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे अशा ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्यावर करडी नजर ठेवून वेळीच त्यांची साफसफाई करण्याची गरज आहे.
पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा पूर्णपणे बिमोड करण्यासाठी भारताने वेळोवेळी कारवाई केलेली आहे. गेल्या 11 वर्षात तीनदा अशा प्रकारची कारवाई झालेली आहे. या कारवाईमध्ये आपण पाकिस्तानातले, पाकव्याप्त काश्मीरमधले दहशतवादी तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. परंतु देशाच्या विद्यापीठामध्ये, देशाच्या युनिव्हर्सिटीमध्ये जर अशा प्रकारचे दहशतवादी प्रशिक्षण तळ निर्माण होत असतील तर ते उद्ध्वस्त कुणी करायचे आणि ते उद्ध्वस्त कसे करायचे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे अल फलाहची पुनरावृत्ती या देशामध्ये होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. देशाच्या सत्तेवर विराजमान असलेले सध्याचं जे सरकार आहे ते चुका तर करतं, परंतु चुकांची पुनरावृत्ती करत नाही. अल फलाह युनिव्हर्सिटीला पोचण्याबाबत केंद्र सरकारकडून जी काही चूक झालेली आहे त्या चुकीची पुनरावृत्ती तर होणारच नाही. उलट अशा अनेक अल फलाह युनिव्हर्सिटी या देशामध्ये ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या नावाच्या अंतर्गत पसरलेले आहेत, त्यांची सुद्धा योग्य प्रकारे साफसफाई होईल या अपेक्षेसह या व्हिडिओमध्ये थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.